श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gurudev datt. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आशा करते की तुमचा आजचा दिवस हा खूप चांगला जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन आणि सुंदर अशा व्हिडिओला पुन्हा एकदा सुरुवात करते. तर चोवीस मार्चला होलिका दहन आहे, म्हणजे होली पौर्णिमा आहे, म्हणजेच माघ पौर्णिमा ज्याला आपण म्हणतो. आणि ह्या होली दहना दिवशी आपण आपल्या घरातील कोणकोणत्या अशा गोष्टी आहेत की ह्या ज्या बाहेर काढू शकतो, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता लक्षात घ्या, होलिका दहन किंवा होली पौर्णिमा ही वर्षभरातील एक असा दिवस आहे की ज्या दिवसाची अनेक जण आतुरतेने वाट बघतात. काही तंत्रमंत्र करणारे असतील किंवा साधक असतील किंवा सिद्धी प्राप्त करणारे असतील, अशी लोक या दिवसाची अतिशय आतुरतेने वाट बघतात. म्हणजेच या होली पौर्णिमे दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल किंवा जे काही तोडगे कराल किंवा महाराजांची जी काही सेवा कराल तर ही सेवा ही अतिशय प्रभावीपणे होत असते आणि याचे फलसुद्धा तुम्हाला हजार पटीने मिळते. आणि म्हणून ह्या होली पौर्णिमे दिवशी आपण आपल्या घरातल्या अशा कोणकोणती नकारात्मक गोष्टी आहेत किंवा नकारात्मक वस्तू आहेत की ज्या आपण बाहेर काढू शकतो. आता त्याच्यातील पहिली गोष्ट आहे ती म्हणजे या दिवशी आपल्याला आपलं पूर्ण घर हे स्वच्छ करायचं आहे. घरातील जाळी जळमटं ही दूर करायची आहेत. जेव्हा आपल्या घरामध्ये जाळी जळमटं असतात तेव्हा आपल्या घरामध्ये खूप सारी नकारात्मक शक्ती ही एकवटून राहिलेली असते. आणि म्हणून आपलं कोणतेही सण असतील किंवा व्रतवैकल्य असतील तर या दिवशी आपण आपलं घर हे स्वच्छ आणि लखलखीत करतो. त्या दिवशी तुम्हाला अजून काही वस्तू ह्या घराबाहेर काढायच्या आहेत. म्हणजे तुमच्या घरामध्ये तुटक्या फुटक्या ज्या काही वस्तू असतील, मग त्या प्लॅस्टिकच्या वस्तू असतील किंवा इतर जी काही भांडी असतील की जी आपण कधीही वापरत नाही पण तरीसुद्धा आपण आपल्या घरामध्येही साठवून ठेवलेली आहेत आणि अशा वस्तूंच्यामध्ये खूप सारी नकारात्मक शक्ती असते आणि अशा वस्तू आपल्याला या दिवशी ह्या आवर्जून बाहेर काढायच्या आहेत. त्याच्यानंतर अजून एक वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये असलेली जुनी कपडे, की जी कपडे आपण आपण नवीन तर कपडे आणतो पण आपली जुनी जी काही कपडे आहेत आपण तशीच साठवून ठेवतो. जर ती कपडे वापरण्यायोग्य असतील तर ती इतर कुठल्याही व्यक्तीला दान करा. दान करताना ती स्वच्छ करा आणि मगच दान करा. नसतील, जर वापरण्यायोग्य नसतील तर ते कपडे तुम्ही फेकून द्या.
लक्षात घ्या, जुनी फाटकी वस्त्रे तुम्ही कोणालाही दान करू नका. जर असं केलं तर तुमच्या पाठीमागची जी काही पीडा असेल तर ही पीडा अजून जरा होईल किंवा तुम्हाला त्याचे दोष लागतील. आणि म्हणून जर वापरण्यायोग्य कपडे असतील तरच दान करा. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे आपल्या घरामध्ये असंख्य सारे प्लॅस्टिकचे डबे असतात. आपण गरज नसताना खूप सारे प्लॅस्टिकचे डबे असतील किंवा प्लॅस्टिकच्या वस्तू असतील तर या गोळा करून ठेवतो की ज्याचा आपण खरं तर वापर करत नाही. या गोष्टीसुद्धा तुम्हाला त्या दिवशी नक्कीच बाहेर काढायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये असणारे ज्या काही आपण म्हणतो की रद्दी असतील तर ही रद्दीसुद्धा त्या दिवशी बाहेर काढायची आहे. म्हणजे या पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरामध्ये ज्या काही वस्तू असतील की ज्या आपण कधीही वापरत नाही, अडगळीत आहेत किंवा ज्यांचा वापर आपण कित्येक वर्षातसुद्धा केलेला नसेल, तुटलेल्या फुटलेल्या भंगारातल्या वस्तू असतील तर अशा वस्तू तुम्ही बाहेर काढा. आणि याच्यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल, ही आपोआप निघून जाईल आणि घरातील जी काही लक्ष्मी असेल तर ही लक्ष्मी स्थिर होईल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth नक्की लिहा. श्री swami samarth, जय जय swami samarth.